नमस्कार, माझं नाव प्राची संकपाळ. मी फर्स्ट इयर BComला आहे व माझं वय 18 वर्ष आहे. तर मी जेव्हा गुरुकुलमध्ये आली तेव्हा मी पहिल्यांदा एक फरक नोटीस केला, तो म्हणजे होता शाळेतला आणि गुरुकुलमधला फरक. आपण जेव्हा शाळेत जातो तेव्हा आपल्याला शिक्षक त्यांच्या विषयाची माहिती देतात, त्यांचा विषय शिकवतात आणि निघून जातात. पण इकडे गुरुकुलमध्ये आपण जेव्हा राहायला येतो तेव्हा इकडचे जे गुरुकुलमधले शिक्षक असतील, आचार्य असतील, गुरुजी असतील, ते सगळे आपल्याला त्यांच्या विषयाच्या पलीकडे भरपूर काही शिकवतात की कसं राहायचं, कसं बोलायचं व विविध जे आपल्याला पुढे जाऊन लाईफ जगण्यासाठी आपल्याला जे जे लेसन्स लागणार आहेत ते सगळे इकडे दिले जातात. परत इकडे आम्हाला शस्त्रांची तर एवढी चांगली ओळख करून देतात व ते शिकवतात कसे चालवायचे म्हणून. आम्हाला श्रीकांत दादांनी तलवार, पट्टा, बाणा सानी सिद्धिताईंनी शिकवला, ते खूप म्हणजे खूप सुंदर शिकवला. परत आता आम्हाला आमचे विविध चिंतन वर्ग घेतात, त्याच्यात खूप सारे खोल विषय घेतात. आमचे जे गुरुजी आहेत लखन जाधव गुरुजी, त्यांनी आम्हाला महाभारत का घडली ह्या विषयावरती चिंतन वर्ग घेतलेलं, ते पण खूप सुंदर होतं. परत आमचे गुरुजी दुसरे श्रीकांत दादा, त्यांनी आम्हाला शस्त्रांची ओळख करून दिली व ते कुठे कुठे वापरायचे व इतिहासात ते कसे वापरले गेले हे सांगितलं. परत गुरुमा आहेत प्रीतीताई, त्यांनी आम्हाला सांगितलं की जे स्वातंत्र्य सेनानी होते ते आम्हाला 4-5च माहिती आहेत जे ओळखले जातात, पण आम्हाला त्यांनी खूप सारे असे स्वातंत्र्य सेनानींची ओळख करून दिली ज्यांचं आम्ही नावसुद्धा कधी ऐकलं नव्हतं. परत इथे एवढे व्यायाम करवले जातात, द्वंद्व वगैरे शिकवतात. परत इकडे जेवढा व्यायाम करवला जातात तसंच तेवढा पोषक आहारही दिला जातो व दिवसातून विविध पेय दिले जातात जे तितकेच चवदार व पोषकही असतात. आणि एवढंच सांगायला धन्यवाद.